दरम्यान भ्रष्टाचार झाला असेल तर त्याची शिक्षा शेतकऱ्यांना नको असं म्हणत शेतकरी नेते विजय जावंधिया हे मैदानात उतरलेत. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
एक रुपयाच्या पीक विमा योजनेवरती आता टांगती तलवार आहे आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत कृषी नेते विजय जावंधिया सरांशी. सर, N D T V मराठीमध्ये बोलताय, खूप खूप धन्यवाद. काय सांगाल, काय आपल्याला वाटतंय?
मला असं वाटतंय की एक रुपया पीक विमा योजना सुरू करणं हे एक राजकारण होतं, पण एक रुपया सुद्धा का घ्यायचा असा माझा प्रश्न होता. आणि हा आजचाच नाही आहे. मनमोहन सिंग प्रधानमंत्री असताना किंवा मोदीजींची प्रधानमंत्री फसल विमा योजना याच्यामध्ये दोन ते पाच टक्के प्रीमियम होतं, म्हणजे ब्याण्णव ते पंच्याण्णव टक्के प्रीमियम हे सरकारच देत होतं. मी तेव्हापासून ही मागणी करत होतो की शंभर टक्के प्रीमियम सरकारने भरावं, ती युनिव्हर्सल करावी. कारण आज आम्ही जेव्हा वातावरण बदलाच्या गोष्टी करतो आहोत, आम्ही मार्केट इन्स्टेबिलिटीची गोष्ट करतो आहोत, इतकं इंटरनॅशनल मार्केट फ्लक्च्युएट होत आहे, या याच्यामध्ये शेतकरी हा वातावरणाशी भांडतोय, अनिश्चित बाजाराशी भांडतोय, तेव्हा त्याला सुरक्षेची गरज आहे. त्याच्यामुळे पीक विमा योजना ही फार जरुरीची आहे. आता एक रुपयानी प्रीमियमवर आम्ही विमा योजना देतो आहोत म्हणून त्याच्यात भ्रष्टाचार होतो आहे आणि म्हणून ते आम्ही सगळं बंद करतो आहोत. मला असं वाटतं ते इंग्रजीमध्ये एक म्हण आहे ना, तिचा अर्थ असा आहे की बाथ वॉटरसोबत बेबीला सुद्धा का फेकता तुम्ही, तसा काहीतरी हा प्रकार सुरू आहे. आणि भ्रष्टाचारामुळे जर हे आहे तर मग भ्रष्टाचार तर सरकारमध्ये सुद्धा आहे, मग सरकार सुद्धा बंद करून टाका ना. मला काय वाटतंय की आज आज जर आपण डब्ल्यू टी ओच्या ॲग्रीमेंटचा विचार केला, ॲग्रीमेंट ऑन ॲग्रिकल्चरचा डब्ल्यू टी ओमध्ये, तर पीक विमेला दिलेली सबसिडी जी आहे ती सगळी ती ग्रीन बॉक्समध्ये जाते. अनेक युरोपियन देशांमध्ये आणि अमेरिकामध्ये या ग्रीन बॉक्सचा उपयोग करून शेतकऱ्यांच्या सबसिडी कायम ठेवण्यात आलेल्या आहेत. इतकंच नाही तर त्यांना मिनिमम इन्कमची गॅरंटीसुद्धा पीक विमा योजनेच्या माध्यमातून दिली जाते. या पार्श्वभूमीवर मी पुन्हा मागणी करतो, जी मी नेहमी करतो आहे, की ही युनिव्हर्सल करा आणि युचं युनिट लहानात लहान करा. तुम्हाला माहिती करता सांगतो, लोकांच्या माहिती करा, आत्तापर्यंत हे युनिट ब्लॉक स्तरावर होतं, शंभर गावांचं युनिट होतं, ते आता रेव्हेन्यू इन्स्पेक्टरच्या मंडल समे याच्यावर आणलेलं आहे, म्हणजे दहा बारा गावांचं युनिट झालेलं आहे. माझं म्हणणं आहे सुरुवातीपासूनचं की हे गाव स्तरावरचं किंवा ग्रामपंचायत, ज्याच्यात दोन तीन गावं येतात एका ग्रामपंचायतीमध्ये, तेवढं युनिट लहान करावं. तेवढं युनिट लहान केलं तर काय होईल की लहान युनिटचं तुम्हाला उंबरठा उत्पन्न जाहीर करावं लागेल, त्या लहान युनिटमध्ये क्रॉप कटिंग करावे लागतील, म्हणजे शेतकऱ्यांना पीक विम्याचं संरक्षण मिळण्याची प्रॉबॅबिलिटी वाढेल.
खूप धन्यवाद. तर शेतकरी नेते विजय जावंधिया म्हणतायत की भ्रष्टाचार जर झाला असेल तर शेतकऱ्यांना त्याची शिक्षा करू नका. पीक विमा योजना एक रुपयात जर देणार असाल तर ती मुफ्त द्या, निःशुल्क द्या आणि ती सर्वंकष द्या. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.